श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी आराध्या पुण्याची आणि मी खूप दिवसापासून स्वामी सेवेत आहे. मी सेवा करत असल्यामुळे माझ्या घरातल्यांना देखील स्वामी सेवेची आवड निर्माण झाली आहे. माझ्या घरातले माझे मुलं, माझे मिस्टर हे दोघंही खूप स्वामी सेवा करतात. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तर लहानपणापासूनच आमची इच्छा होती की माझ्या मुलाने डॉक्टर व्हावे व्हावा आणि त्याची देखील अशीच इच्छा होती की आपण मोठं झाल्याच्यानंतर डॉक्टर व्हावे. तशा हिशोबाने तो अभ्यास करत होता आणि बारावी त्याचं दहावीचं वर्ष होतं आणि दहावीचं वर्ष असल्याच्यानंतर त्याने खूप अभ्यास केला, जीव लावून अभ्यास केला आणि आम्हाला दिसतही होतं की तो अभ्यास करतोय, पण निकाल लागल्याच्या नंतर त्याला म्हणावे असे मार्क मिळाले नाही. आम्हाला खूप वाईट वाटलं आणि मग वाईट वाटल्याच्या नंतर आम्ही गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेण्यासाठी दिंडोरीला गेलो आणि दिंडोरीला गेल्याच्या नंतर मग आम्ही तिथं सांगितलं की माऊली, आम्हाला आमच्या मुलाला डॉक्टर करायचं होतं, पण म्हणावं असे त्याला मार्क मिळाले नाही, त्याने खूप अभ्यास केला. आमची सगळी समस्या आम्ही तिथं सांगितली माऊलींना. तर माऊलींनी त्यावेळेस आम्हाला एक नारळ दिला आणि आशीर्वाद दिला आणि काही सेवा दिल्या आणि त्यांनी सांगितलं की जर स्वामी महाराजांची इच्छा असेल आणि याच्या नशिबात डॉक्टर होण्याचा असेल तर हा कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर होईल, त्याला कमी मार्क मिळाले तरी हा डॉक्टर होईल, असा आम्हाला आशीर्वाद मिळाला. आणि मग त्याचं बारावीचं वर्ष आलं. बारावीच्या वर्षी माझ्या मुलाने खूप अभ्यास केला आणि अभ्यास केल्याच्या नंतर मग निकाल लागला आणि ह्या वेळेसही की त्याच्या नशिबाने त्याला साथ दिली नाही. त्याला खूप म्हणजे खूप कमी मा मार्क मिळाले, अगदी काठावरती तो पास झाला आणि सी ए टीलासुद्धा म्हणावे असे त्याला मार्क मिळाले नाही. आणि असं कळाल्याच्या नंतर माझ्या मुलाला खूप वाईट वाटलं, तो खूप रडला आणि खूप टेन्शनमध्ये माझा मुलगा होता की आता काय करावे, हा आमच्या पुढे खूप मोठा प्रश्न होता. आम्ही त्याला समजून सांगितलं की तू डॉक्टर नाही झाला तरी चालेल, आपण बाकी दुसरं कोणत्याही क्षेत्रात तुझा नंबर लावून तू तिथं अभ्यास कर. पण त्याला ते पटत नव्हतं आणि त्याला खूप वाईट वाटत होतं. मग आम्ही असं सगळ्यांनी ठरवलं की याला पुन्हा आपण सी ए टीचे पेपर द्यायला लावायचे आणि आम्ही त्याच्याकडं त्याला पुन्हा पेपर देण्यासाठी ठरवलं आणि त्यांनी पुन्हा जोरात अभ्यास सुरू केला आणि ह्यावेळेस मात्र त्याला खूप छान मार्क मिळाले आणि पुण्यातल्या एका चांगल्या याच्यामध्ये त्याचा मेडिकल कॉलेजमध्ये नंबर लागला आणि त्याचे क त्याच्यानंतर एकही वर्ष न जाता तो खूप चांगल्या मार्काने पास होत गेला. आज माझा मुलगा खूप मोठा डॉक्टर आहे. आम्हालाच काय पण बाकीच्या नातेवाईकांना देखील माझ्या मुलांवर अभिमान वाटतो, असा माझा मुलगा आहे. आणि हे केवळ फक्त स्वामींच्या आशीर्वादाने आणि गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनामुळे शक्य झालं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.